हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे गुढीपाडवा. तर नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ए बाबा काय करते बघ, बाबा काय करते बघ. हां, गुढी हार घालते ना ते गाठीच्या बाजूनेच घाला, उलट्या साईडने नाही घाला. <laughs> ऊन येते तू तोंडावर, ऊन ऊन. मग वरती करा ना गोल, नाही यायची का गोल चांगली दिसेल.
बस.
ओके. गुलाबाच्या फुलांनी छान दिसत. कालचं डेकोरेशन मस्त दिसतंय. तर मस्त सकाळी सकाळी गुढी उभरायची तयारी चालू आहे आणि काल पिल्लूचा बड्डे झालेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल. तर सकाळी गुढी उभरून घेतो म्हणजे मग कसं असतं ना, नंतर मग लवकर 12च्या आधी नैवेद्य दाखवून गुढी काढून घ्यायची असते. तर आता सध्या वाजलेले आहे 8:30 आणि आम्ही तर गुढी उभारण्याची तयारी करतो आणि बाकी मग पूजा वगैरे तर नंतर करणार आहोत. बाकी तुमच्याकडे असंच करतात का नक्की सांगा. आमच्याकडे असं करतात की सकाळी गुढी उभं राहायची, त्यानंतर मग 12च्या आधी नैवेद्य दाखवायचा आणि नंतर पूजा वगैरे करायची आणि गुढी मग खाली घ्यायची असते आणि मग जो प्रसाद असतो लिंबाचा आणि मग गाठीकडेचा तो खायचा असतो. तर सर्वात आधी मी साडी लावून घेतली, त्याच्या मिऱ्या करून घेतल्या, त्यानंतर गाठी लावली, हारांची फुलांची माळ लावली आणि लिंबाचा डगळा लावला आणि वरती मग तांब्या लावायचा आहे. तर देवाचा तांब्या खूप मोठा होत होता, त्यामध्ये राहत नव्हता, त्यामुळे मग साधंच लावा मी त्यांना म्हटलं. मग त्यावरती स्वस्तिक वगैरे काढून तिथं पॅक बांधून घेते, कारण मग साडी निघायला नको त्यामुळे, तर त्यासाठी असं करून घेतोय. ते खाली दोरी बांधायला आणू का बाहेर का आहे तुमच्याकडे?
आहे माझ्याकडे, मी सगळं आयर्न करत असतो पहिले.
ए सांडलं का? द्या सोडा माझ्याकडं. लावा तुम्ही एकदम मला जवळ होऊन काढा. तर इथं पूर्ण गुढीची तयारी झालेली आहे आणि फक्त राहिलं होतं ते स्वस्तिक आणि 5 बोटं ओढायचे, तर तेही इथं ओढताय. तर थोडंसं समजून घ्या, इथं कूलरचा आवाज चालू आहे आणि गावाकडे खूप गरमी आहे, त्यामुळे मग कूलर लावलेला आहे, पिल्लू झोपलेला आहे आणि आता मी व्हिडिओ एडिट करते, त्यामुळे थोडंसं वाईस इकडे तिकडे होऊ शकतो, प्लीज तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता सर्वच जण.
तर इथं मस्त गुढीची तयारी झालेली आहे आणि आता मस्त छान अशी आम्ही गुढी उभारतो. बाकी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केलेला बाहेर. आणि मी छोटीशी रांगोळी काढली होती, गुढीची रांगोळी काढायची होती पण एवढा वेळ नव्हता, कारण गावाकडे पण जायचं आहे, बॅगही तयारी करायची होती त्यामुळे. आणि बाकी पिल्लू तुम्ही इथे बघू शकता काय चाललेलं आहे पिल्लूचं.
त्याला खेळू द्यायचं.
त्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं की 12च्या आधी नैवेद्य दाखवायचं, तर मी असं इथं श्रीखंड पुरी बनवलं होतं आणि भजी कुरडे बनवलं होतं. बाकी पुरणपोळी वगैरे आम्ही नाही बनवत गुढीपाडव्याला, बनवतो असं जर इच्छा असेल तर. आणि इथं नैवेद्य तयार केले, त्यानंतर मग गुढीला नैवेद्य दाखवला आणि भजे गरम गरम खाण्यासाठी काढले होते. आणि इथं पिल्लूसाठी आणि आमच्या तिघांसाठी ताटं करून ठेवलेले आहे.
पूर्ण आवरून घेतलेले भांडे वगैरे पूर्ण क्लीन करून जावं लागतं, कारण मग किडे वगैरे होतात, ते खाऊन घ्यायचे, पण खायला पण टाईम नाही राहिला. सगळं आवरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा आम्हाला निघायचं 11 वाजता आमची ट्रॅव्हल्स आहे, पण इथून जायला वेळ लागतो, त्यामुळे आता आवरलेलं आहे. तुम्हाला बॅग वगैरे दाखवते आणि मग निघायचं आहे. फक्त पिल्लूचे मेडिसिन वगैरे घ्यायचे राहिलेले आहे. माझं आवरून झालेलं, बॅग पॅक केलेले आहे. तर बॅग भरताना व्हिडिओ काढायला मला वेळच नाही भेटला, ते सर्व भरून ठेवलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. फक्त आता पिल्लूची मेडिसिन काढून घेते आणि आवरते. तर आम्ही आता आलेलो आहे श्रवण चौकडीला आणि आमची ट्रॅव्हल्स आहे 11 वाजता. आता वाजलेले 10:20. पिल्लूचे बाबा गेले आम्हाला इथं बॅग वगैरे सोडून, तर ते बॅग गाडी लावायला गेले. गाडीवर आलो आम्ही इथपर्यंत, कारण मग बॅगा आणि पिल्लूला घेऊन एवढं चालता येत नाही, मग गाडीवर ते सोडून गेले आणि पटकन मग गाडी लावून घरी येतील. जास्त काही 10 मिनटं लागतील, पण मग लवकर येतील. आणि इथून रिक्षाने जायचं आहे झाडेश्वरला. तर मग असं आहे, 11 वाजता बसल्यानंतर आम्ही सकाळी पोचू 8, 8:30ला शिर्डीला. पिल्लू, आमच्या पिल्लूलाच फक्त गाडीत बसायचे, लगेच गाडीत चला मम्मा, चल आई, चल चल. बाबाला पण येऊ द्यायचं नाही आम्हाला, लगेच जायचंय. पहा आमचं पिल्लू कसं परेशान करत. <laughs> येऊ दे येऊ दे, रिटर्न येईन तो तिथून. त्यानंतर आम्ही नाशिकला 8 वाजता पोहोचलेलो आहे आणि आम्ही 8:30ला पोहोचत असतो शिर्डीमध्ये, कारण ते गाडीचं काहीतरी काम होतं, त्यांचं पार्सल वगैरे घ्यायचं होतं त्यासाठी. आणि त्यानंतर एवढं करून तर त्यानंतर नाशिकच्या थोडं पुढे निघाल्यानंतर गाडी झाली पंक्चर. तर आम्ही इथं थांबलेलो आहे आणि पिल्लू लागली होती भूक, तर मग त्याला थोडंसं खायला वगैरे दिलं.
एक तर याला घे किंवा हे पकड.
कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं? काय करतो तू? हा बाबा काय मोबाईल पाहताय का? आणि तू काय करतो? तोंड पुसलं खाल्लेलं? हा करे
बाप्पा बाप्पा बाप्पा.
काय? श्री स्वामी समर्थ आहे ना? बोलू म्हण श्री स्वामी समर्थ. तुला येतं ना बसता तसं कसं बसत्या?
आपल्याला कुठे जायचं? मामाच्या घरी. पिल्लू झाला बोर आता. पिल्लू गाडीचं पंचर पण कधी निघतं? बापरे बापरे बापरे, आता आपल्याला किती टाइम होणार घरी जायला? हा हा, जा बाबाकडं, जा जा बाबाकडं जा. 8:30ला शिर्डीत असतो, आता वाजले 9:30, 10, म्हणजे ना की 12 वाजता घरी जायला आम्हाला. <laughs> 10, आम्ही 8:30 9ला शिर्डीमध्ये पोहोचतो, पण गाडी पण पंक्चर झाली, त्यानंतर थांबली पण होती, त्यांचं पार्सलचं काहीतरी प्रॉब्लेम झालेला, ते एवढा उशीर झाला आणि आताच एवढं ऊन पडलेलं आहे. आता काय माहिती किती वेळ लागतो, अजून पण इथंच थांबलेलं आहे. बघू आता कधी पोहोचू. बोर होऊन गेलं. रात्री आम्ही 11:30ला बसलो, घरातून 10 वाजता निघालो, पूर्ण 12 तास झाले, आता 10 वाजलेले आहे. गोलू आणि त्याला सांग ना, साधं सांगायचं ना त्याला, मग साधं.
माझं काय?
तर फायनली 12 वाजता आम्ही पोहोचलो, पण सावीरलाच उतरलो, कारण मग शिर्डीला लांब पडतं, पप्पा तिथंच घ्यायला येतील. आणि एवढं ऊन होतं तर म्हटलं थंड काहीतरी झालंच पाहिजे, म्हणून मग इथं पायनॅपलचा ज्यूस घेतलं. तोपर्यंत पप्पा इथे आले.
शी आहे ते.
मग
हं? शी आहे ते. शी आहे, शी. चला लाज मार आता. काय दाखवायचं तुला? मामा केलं? मामा कुठे?
टोपी दे, टोपी दे मला.
मामा नाही म्हणा, टोपी नाही बेलायची म्हणा, लाल झालं म्हणा ना, लाल झालं टोपी नाही म्हणा. काय
पॉलिश लावली.
काय लावलं? हा
अरे उतरायच्या वेळेस लावत होते आम्हाला इथं
खायला लावली. पायाला कोण लावली?
मग पालीच लावली.
ते लावली होते.
आता इथं उतरायच्या वेळेस
टोपी दे.
हात भरले सगळे.
जा मामाकडे. अरे बाबा,
काय लावतो?
गाडीला काय होईल?
काय दाखवायचं आहे बावडे? ते खाली लीक येते का?
हा
काय रे?
बाप कोणतं घ्यायचं सांगा ना त्यांना. हो ज्यूस कोणतं घ्यायचं
हा
मिक्सर घे,
मग सांगा ना ते, मी ते सांगत होते, मी म्हणलं कोणतं पाहिजे.
मिक्सर.
टोपी दे ना मला.
तुला प्यायचं का रे भाऊ? गोलो, हे गोलो, ज्यूस प्यायचं?
त्याला
नको बाप्पा तोले पिला, त्यांचा ग्लास पुरा तोच पिला.
हं?
कोण लावली मग पॉलिश? कोण लावली? आता कोण लावलं?
ती ज्योती पुढं करायची, मागं मानीला टोचू राहिली. कर पुढं.
कर मागे काढून घ्या कोणी. काय गळ्यातले का तो काढून घ्या आता आम्हाला. त्याचं काढू ना.
द्या हाच, हा हाच द्या.
मुलाचा काढला.
तर मला जायचं आहे बाळ बघण्यासाठी आणि पिल्लूला बनियन पण घ्यायची होती आणि टोपी घ्यायची होती. खूप ऊन लागत होतं आणि म्हटलं चल मग बाळांसाठी ड्रेस एक घेऊन टाकू, म्हणजे पुन्हा कोपरगावला जायला मग वेळ नाही भेटला तर मग इथलं कामं होऊन जाते. आणि सोनाराच्या दुकानात जायचं होतं, ते कामं तिथं साववीरमध्ये केले आणि फायनली आम्हाला 2 वाजले तिथेच. घ्यायला पप्पा आले होते आणि माझा भाऊ आला होता, कारण आम्ही तिघंजणं बॅगा म्हटल्यानंतर 2 गाड्या पाहिजेच असतात, त्यामुळे एवढा वेळ झाला. आणि इथे कसं रोडच्या कडेला घर आहे, त्यामुळे रोडचाही आवाज येतोय. मी व्हिडिओ एडिटिंग बाकी होता तर आज करते, त्यामुळे थोडंसं मग गावाकडे आलं ना कामामध्ये वेळ वगैरे जातो. तसं इथे 2 ड्रेस घेतलेले आहे, एक मुलासाठी आणि एक मुलीसाठी. तर कसं वाटलं तुम्हाला तेही सांगा. आणि फायनली आता आम्ही घरी जातोय, थोडं रिलॅक्स होते ना ऊन.
10-15 मिनिटांनी आंघोळ घालता.
मम्मीसाठी आणलेली, बघू आता आवडते काय का मम्मी,
हे कोणाचं आहे?
तुला आवडत असेल तर घे.
पिशवी खराब बाबा, खाल्लं तर अशी घेतलेलीच ती.
तर ही मम्मीसाठी साडी आणली होती मी, मला जेव्हा घेतली तेव्हा आवडलेली, पण घेण्यामध्ये मी फसली, मला कपडा एवढं लक्षात आलं नाही घ्यायच्या वेळेस, कारण तिचा रफ कपडा आहे.
अगं आला तो माणूस असं नाही का. आता काय आता घेतली
आता बघू मम्मीला आवडली तर राहू देईल, पण मम्मीला ते जाड साडी आवडत नाही, त्यामुळे काय माहीत आता, नाही तर मग कुणाला देऊन टाकता येईल पाहुण्यांना, असं काहीतरी होईल. पण बघू आवडली तर ठीक आहे, नाही आवडली तर मग तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
काय खोल मम्मी खोल, घरात बाजार खोल ना.
पण पर्सनली मी घेतली तेव्हा मला कलर खूप छान वाटलं, कलर छान आहे पण कपडा थोडासा रफ आहे, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे, कारण मम्मीला कसं पातळ कपड्यातल्या साड्या आवडतात, जसं जाड वगैरे आवडत नाही.
काय घेतलंय म्हणे तू काय सुधवित पान.
जवळपास 2 वाजले घरी यायला, कारण थोडीशी खरेदी करायची होती, लहान मुलांचे कपडे वगैरे घ्यायचे होते, कारण मला जायचं आहे बाळ बघायला. तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि बाकी थोडं सोनंही खरेदी करायचं होतं, बाकीचेही कामं होते. आणि मेन म्हणजे पहिल्यांदाच गाडी एवढ्या लेट झाली, एवढा वेळ लागला. आम्ही पोहोचतो सिटीला 8:30 वाजेपर्यंत, त्यामुळे जवळपास 11 ते 11:30 12 झालेले. आणि बाकीची कामं मग ज्यूस वगैरे पिण्यात तिथं वेळ गेला. तर असं होतं. अजून मग आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि अजून आंघोळ करायची आहे. आता 3 वाजलेले आहे, कारण भूक लागली ते 2 वाजता. मग म्हटलं पहिले जेवण करून घेऊ आणि त्यानंतर आंघोळ वगैरे. तर पिलूही आंघोळ करायची बाकी आहे, तुम्हाला दाखवते. आणि बघा ही अशी कारनामे चालू. तर पिलूला आंघोळ वगैरे घातली, त्याला झोपी लावलं आणि मी फ्रेश झाले. फक्त मी आंघोळ नाही केली, कारण मम्मीने ते कांद्याची रिक्षा भरतात, कांदे विकायला न्यायचे आहे, तर मी तिकडे चाललेले आहे. तुम्हालाही दाखवते थोडंसं जे टोकर वगैरे आहे ते उचलायला, कारण मग पटकन भरून होईल म्हटलं, तर तुम्हाला दाखवते होते. मग कांद्याला भाव नाही तर मग कोण भरू लागले पप्पा आता सध्या?
त्याला साठवायला जागा नाही, पाण्या पावसाची कुठं होती?
हां ते पण
मग
ती कडाची चाळी
कोणती केले ते घरचे राहील नाही का अजून ते?
ती साईडची तर पप्पांनी ते कांदे भरताय ना, ते ही अशी एवढी रिक्षा आहे ती भरायची आहे. मी फक्त टोकर उचलते, व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, पप्पांनी खाली बसले, त्यामुळे माझा व्हिडिओ मीच काढत होते.
काय ते
आणि तुम्ही ते बघू शकता एवढं भरून झालेलं आहे आणि बाकीची भरायची आहे. आणि त्यानंतर आता मी भरून झाल्यानंतर घरी जाते, थोडंसं बाकी होतं. मग मम्मी बोलली जा तू आंघोळ वगैरे कर, फ्रेश हो, चहा वगैरे कर, आम्ही आलोच. तर फायनली मी घरी आलेले आहे.
कांदे भरायचे बाकी आहे, इथले 10-15 टोकर. तर मम्मी बोलली तूच जा, तेवढे भांडे आहे घस, तुम्हाला भांडे दाखवते. आणि मला मग फ्रेश व्हायचं, आंघोळ करायची आहे.
तर एवढे भांडे घासायचे आहे आणि तुम्हाला इथे चक्कूचं झाड दाखवते. झाडं मस्त आहे आणि छान मस्त घरचं फळं खायला मजाही वेगळीच असते. तुम्ही इथे बघू शकता. तरी आता संपत आलेलं नाही, तर पूर्ण झाड भरलेलं असतं. लास्ट इयरलाही बहुतेक मी शेअर केलेला हा, जेव्हा माझं दुसरं चॅनल होतं त्यावरती टाकलेलं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असे चक्कू आलेले आहे. आता मी तेवढे जे पिकलेले आहे ते तोडून घेते आणि झाडाचे इतके गोड लागतात ना, आम्ही तिकडे मार्केटमधून आणतो पण काहीच गोड नसतं आणि काही कामाचे नसतात. आणि असे पाखरं खाऊन घेतात बघा. तर मग ते गायांनाच देते, आता गायला देते मी, तो पाखरांनी खाल्लेला आहे ती गाय खाऊन घेईल आणि पाखरं येतात आणि खातच असतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त हिरवगार आणि थंडही असतं त्या झाडाखाली. आता मी थोडेफार जेवढे सापडतील तेवढे तोडते.
चक्कू आहे एक सापडला, अजून बघते तोपर्यंत पिल्लूही उठेल. कुत्रा बी आला आपल्यासोबत. काळू घरी जाय, तिकडे भांडणं करशील त्याने कुत्र्यासोबत. अहो ते केसांना साबण लावली खाऱ्या पाण्याचं, ते सगळे चिकट झाले पाण्याचे केस, कटिंगच करून आणला. काळू घरी जाय तू.
आता आम्ही चाललेलो आहे काकीकडे. तुम्हाला बॅटरी लावून चाललो होतो, अंदाज जवळच आहे, पण म्हटलं चला ते बाळही बघून जाऊ, मग निवांत संध्याकाळी बसता येतं, यांना पण पुन्हा जावं लागेल म्हणून तर मग तिकडेच चाललेलं आहे. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला आले लगेचच आहे, ज्या एक 5 मिनटं पण लागत नाही, पण अंधार आहे आणि पुढे सर्व घरं आहेत तर ते लाईटिंग वगैरे दिसतात, मी तिथे बघू शकते. आणि गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतेच मी.
खाल्ल्यावर रे आद्विक. अरे अरे रडू नको, रडू नको, अरे अरे अरे.
तर मग गेलोच होतो, तर मग थांबलो जेवणासाठी. काकीने थांबवलंच, तर काकी तर भजे बनवते, भाजी झाली ती भेंडी मी बनवली आणि चपाती आधीच काकीने बनवलेलं होतं आणि मसाले भात बनवला होता. मग भजे काढले की आता आम्हाला जेवण करायचं आहे आणि तुम्हाला काय काय बनवलेलं दाखवते. आणि ते कसं लाईट छोटं होतं ना, त्यामुळे एवढं काही स्पष्ट दिसत नसेल, म्हणजे थोडंसं अंधार अंधार वाटतंय, तर तरीही तुम्ही थोडंफार समजून घेऊ शकता. बाकी जेवणामध्ये होतं चपाती, भेंडीची भाजी, त्यानंतर मसाले भात आणि भजे कुरडे. तर मस्त इथं ताटं बनवते ती. तर मग ताटं बनवून यांना आणि पिल्लूला जेवायला देते, आबाला पण, आणि मग बाकीचं आम्हीही जेवण करणार आहोत.
गोल खाली बस, बाबाच्या मांडीवरून खाली बस. नाही नाही काय बस खाली, जेवते त्यांना. चांगली हवा आहे ती, पण मच्छरसाठी काहीतरी लावावं लागेल त्याला.
छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.